देशभरातले एक्झिट पोल्स जाहीर झाल्यानंतर सगळ्यात जास्त लक्ष वेधून घेतलंय ते महाराष्ट्राच्या एक्झिट पोल्सनी. एकीकडे देशभरात एनडीए आणि बीजेपीची हवा आहे असं दिसतंय, पण महाराष्ट्रात भाजप विरोधी आणि महायुती विरोधी वातावरण आहे असं एक्झिट पोल्सने सांगितलंय. महायुतीचा प्रयोग लोकांना आवडला नाही आणि महाविकास आघाडीनं एकत्रित तयार केलेलं भावनिक वातावरण त्यांच्या पथ्यावर पडेल असं म्हटलं गेलं. तसंच काहीसं एक्झिट पोल्सच्या आकड्यांमधनं समोर येताना दिसतंय. महाराष्ट्रात एकीकडे भाजपच्या जागा कमी होत आहेत, शिंदे आणि अजित पवारांमुळे सुद्धा भाजपला फटका बसतोय असं चित्र दिसतंय. तर महाविकास आघाडीत मात्र शरद पवार आणि उद्धव ठाकरे भावनिकतेच्या जोरावर आपला आकडा वाढवताना दिसतायत. काँग्रेसही मागे राहिलेली नाहीये. आपल्यासोबत 3 खासदारांचं बळ असणारे शरद पवार यंदा 10 जागांवर निवडणूक लढवली असली त्यांनी तरी त्यांना अजित पवारांपेक्षा जास्त जागा मिळतायत का? आताच्या एक्झिट पोलमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला कोणी कोणी किती जागा दिल्यात, कोणत्या जागा पवारांच्या कन्फर्म जिंकतील असं मानलं जातंय, कोणत्या हरतील असं म्हटलं जातंय आणि बारामतीत नक्की काय घडतंय जाणून घेऊयात एक्झिट पोलचे शरद पवार गटाला दिले जाणारे सगळे आकडे या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवात करूयात ते शरद पवार गटाला वेगवेगळ्या एक्झिट पोल्समधनं किती जागा मिळतील या प्रश्नापासून. तर ॲक्सिस माय इंडियाच्या पोलनुसार शरद पवार गटाला 3 ते 5 जागा मिळतील असं म्हणण्यात आलंय. एबीपी सी वोटरच्या सर्वेनुसार शरद पवार गटाला 6 जागा देण्यात आल्यात. तर न्यूज 18च्या सर्वेनुसार शरद पवारांना 4 जागा मिळतील असं पोलमध्ये म्हणण्यात आलंय. TV9 पॉलस्टॅटने शरद पवारांना 6 जागा दिल्यात, तर पुढारीच्या एक्झिट पोलनुसार शरद पवार गटाला 3 जागा मिळतील असं म्हणण्यात आलंय. आता लोकशाही श्री मीडियानं सुद्धा जो एक्झिट पोल केलेला आहे त्यानुसार शरद पवार गटाला 4 जागांचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर दैनिक भास्करने केलेल्या एक्झिट पोलमध्ये शरद पवार गटाला 5 ते 6 जागा मिळतील असं सांगण्यात आलंय. थोडक्यात काय तर शरद पवार गटाला सगळ्यात कमी जागा दिल्यात त्या पुढारीच्या एक्झिट पोलने, त्या म्हणजे 3 जागा. तर बाकी सगळ्याच एक्झिट पोल्सनी हा आकडा शरद पवारांसाठी 4 ते 6 पर्यंत जाण्याची शक्यता ही वर्तवलेली आहे. आता येतो आपला दुसरा मुद्दा, तो म्हणजे त्या जागा जिथं शरद पवार गटाला एक्झिट पोलमध्ये जिंकण्याचा चान्स आहे असं सांगण्यात आलंय. तर यातली पहिली जागा येतेय ती म्हणजे शिरूर लोकसभेची. शिरूरची जागा शरद पवार गटच जिंकतोय असं पुढारी, लोकशाही श्री मीडिया आणि TV9 pollstat असं तिन्ही एक्झिट पोल्सनी सांगितलेलं आहे. थोडक्यात सगळ्या संस्थांनी केलेल्या एक्झिट पोलमध्ये ही जागा शरद पवार गटाच्या पारड्यात टाकली आहे. शिरूरचा सामना हा थेट अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट असा होता. अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील या सामन्यामध्ये अमोल कोल्हेंनी सुरुवातीपासूनच प्रचारात आघाडी घेतलेली. आढळरावांनी ऐनवेळी केलेलं पक्षांतर तसंच मतदारसंघात रंगलेलं स्थानिक राजकारण यामुळं अमोल कोल्हे इथं आघाडीवरती राहतील असा अंदाज सगळ्याच एक्झिट पोल्सनी वर्तवलेला आपल्याला दिसून येतोय. शरद पवार जिंकतील असं सगळ्याच एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आले अशी दुसरी जागा आहे ती म्हणजे दिंडोरी लोकसभेची.
दिंडोरीचा सामना शरद पवारांचे भास्कर भगरे विरुद्ध भाजपच्या केंद्रीय मंत्री असणाऱ्या भारती पवार असा झाला. दिंडोरीमध्ये कांदा प्रश्नाचा भडका उडालेला पाहायला मिळाला. त्यामध्ये भास्कर भगरे यांची सर्वसामान्य माणूस म्हणून असलेली प्रतिमा शरद पवार गटाच्या पथ्यावर पडेल आणि भास्कर भगरे इथून जिंकून येतील असा अंदाज TV9 pollstat, Lokshahi, Shri media आणि पुढारी अशा तिन्ही एक्झिट पोलच्या संस्थांनी वर्तवलेला पाहायला मिळतोय. आता त्याच पद्धतीनं शरद पवारांच्या पारड्यात जाईल तिन्ही पोल्सने अशी टाकलेली जागा आहे ती म्हणजे माढा लोकसभेची. माढ्याचा सामना हा भाजपचे रणजित निंबाळकर विरुद्ध शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील असा तुफान रंगला होता. भाजपसोबत बंडखोरी करत अखेरच्या क्षणी मोहिते पाटील, शरद पवार, सुशील कुमार शिंदे ही तिकडी एकत्र येणं, तसेच उत्तमराव जानकर हे मोहितेंचे परंपरागत विरोधक सुद्धा सोबत असणं, यामुळे तर शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांचंच पारडं जड ठरणार आहे असा अंदाज तिन्ही पोल्समध्ये वर्तवण्यात आलाय. थोडक्यात काय तर शरद पवार गटाने लढवलेल्या 10 जागांपैकी शिरूर लोकसभा, दिंडोरी आणि माढा अशा तिन्ही जागांवर TV9 pollstat, Lokshahi, Shri media आणि पुढारीनं शरद पवारांचाच उमेदवार जिंकून येईल असा अंदाज वर्तवलाय. आता गेल्या लोकसभेला यापैकी फक्त शिरूर लोकसभेत शरद पवारांकडून अमोल कोल्हे निवडून आले. माढ्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा पराभव झालेला, त्यामुळे माढ्याच्या एक्झिट पोलनुसार शरद पवार ती जागा रिगेन करतील, तर दिंडोरीची जागा शरद पवारांनी जिंकली तर शरद पवार गटाची उत्तर महाराष्ट्रातही एंट्री होईल असे एक्झिट पोलचे अंदाज सांगतायत. आता हे झालं शरद पवार गट हमखास जिंकेल अशा जागांबाबत एक्झिट पोलचे अंदाज, पण शरद पवार हरतीलच अशा जागा नेमक्या कोणत्या सांगण्यात आल्यात? तर TV9 pollstat, Lokshahi, Shri media आणि पुढारीने केलेल्या 48 जागांच्या एक्झिट पोलमध्ये बीड लोकसभेची जागा शरद पवार गट जिंकू शकणार नाही असं म्हणण्यात आलंय. बीडचा सामना भाजपच्या पंकजा मुंडे विरुद्ध राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे असा झाला होता. इथनं जातीच्या राजकारणावर झालेल्या सामन्यामुळे शेवटच्या टप्प्यात वंजारी फॅक्टर निर्णायक ठरला अशा चर्चा आहे. यानंतर तिन्ही एक्झिट पोल्समध्ये शरद पवारांना जिंकता येणार नाही अशी जागा सांगण्यात आली आहे, ती म्हणजे विदर्भातल्या वर्ध्याची. वर्धा लोकसभेचा सामना भाजपचे रामदास तडस विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमर काळे असा झाला. वर्ध्याची जागा ही मूळची काँग्रेसच्या कोट्यातली जागा होती, मात्र शरद पवारांनी काँग्रेसच्या अमर काळेंचा पक्षप्रवेश करून घेत त्यांना उमेदवारी दिली. काँग्रेसच्या गोटात असलेली नाराजी आणि भाजपने राबवलेली यंत्रणा यामुळे इथनं शरद पवारांच्या उमेदवाराचा पराभव होईल असा अंदाज एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. तसंच एक्झिट पोलमध्ये शरद पवारांनी लढवलेल्या 10 जागांपैकी रावेरची जागा त्यांना जिंकता येणार नाही असा अंदाज वर्तवण्यात आलाय. रावेरचा सामना हा शरद पवार गटाचे श्रीराम पाटील विरुद्ध भाजपच्या रक्षा खडसे असा झाला होता. मुळातच रावेरची जागा शरद पवारांनी स्वतःकडे घेण्यामागं एकनाथ खडसेंना उमेदवारी देणं हा त्यांचा डाव होता, पण ऐनवेळी खडसेंनी पलटी मारत भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे पवारांना रावेरची उमेदवारी एका व्यावसायिकाला द्यावी लागली. रक्षा खडसेंना उमेदवारी देऊन भाजपने इथनं शरद पवारांना शह दिलाय असं आपल्याला एक्झिट पोलच्या अंदाजावरून म्हणता येतं.
याच पद्धतीनं शरद पवार हरतील अशी चौथी जागा सांगण्यात आली आहे ती भिवंडीची. इथला सामना शरद पवारांचे बाळ्यामामा म्हात्रे विरुद्ध भाजपचे कपिल पाटील विरुद्ध अपक्ष निलेश सांबरे असा झाला. विशेष म्हणजे वर्धाप्रमाणेच भिवंडीची जागा काँग्रेसला मिळावी यासाठी काँग्रेस कार्यकर्ते आग्रही होते. इथं जातीय समीकरणांचा प्रभावही मोठ्या प्रमाणात होता, त्यामुळे इथं तिन्ही एक्झिट पोल्सनी भाजपचे कपिल पाटील जिंकतील असा अंदाज वर्तवलाय. थोडक्यात शरद पवारांनी लढवलेल्या एकूण 10 जागांपैकी भिवंडी असेल, वर्धा, रावेर आणि त्याच पद्धतीनं बीड या 4 जागांवरती त्यांचे उमेदवार पराभूत होतील असा अंदाज तिन्ही एक्झिट पोल्समध्ये वर्तवण्यात आलेला आहे. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे राहिलेल्या 3 अत्यंत महत्त्वाच्या जागा, सातारा, बारामती आणि अहमदनगर. या 3 जागा अशा आहेत जिथं वेगवेगळ्या एक्झिट पोल्सनी वेगवेगळे अंदाज दिलेले आहेत. पहिल्यांदा बोलूयात साताऱ्याबाबत. सातारा लोकसभेबद्दल TV9 pollstat आणि लोकशाहीनं इथनं शरद पवारांचे शशिकांत शिंदे जिंकतील असं म्हटलंय, तर पुढारीनं मात्र ही जागा उदयनराजेंना मिळेल असं सांगितलंय. आता पुढची सगळ्यात महत्त्वाची जागा आहे आणि ती दोन्ही पवारांच्या प्रतिष्ठेची जागा आहे, ती म्हणजे बारामती लोकसभेची. इथनं TV9 पोलस्टॅटनं सुप्रिया सुळे जिंकतील असा अंदाज वर्तवलाय, तर लोकशाही श्री मीडिया आणि पुढारीनं इथनं सुनेत्रा पवार यांना लोकांचा कौल असेल असं म्हटलंय. खरं तर हाय व्होल्टेज ठरलेली बारामती लोकसभा ही दोन्ही पवारांसाठी पुढच्या राजकारणाची दिशा ठरवणारी निवडणूक होती. दोन्ही एक्झिट पोल्सनं इथं अजित पवारांना बारामती जाईल असं म्हटलेलं असल्यानं शरद पवार गटाची चिंता वाढवणारी ही गोष्ट निश्चित ठरू शकते. पवारांनी जर बारामती लोकसभा हरली आणि बाकी ठिकाणी 5 ते 6 जागा जिंकल्या तरी तो अजित पवारांचा विजय आणि शरद पवारांचा पराभव समजला जाईल. त्यामुळेच बारामतीमध्ये नेमका कोणाचा एक्झिट पोल खरा ठरणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. आता एक्झिट पोल्सनाही कन्फ्युजन मध्ये टाकणारी पवारांची आणखी एक जागा म्हणजे अहमदनगर लोकसभा. इथनं भाजपचे सुजय विखे विरुद्ध शरद पवारांचे निलेश लंके असा सामना झाला. इथनं TV9 Nilesh Lanke जिंकतील असा अंदाज वर्तवलाय, तर लोकशाही श्री मीडिया आणि पुढारीनं इथनं सुजय विखेंना जिंकण्याचे चान्सेस आहेत असा अंदाज वर्तवलाय. थोडक्यात काय तर बारामतीमध्ये 2 पोल्सनी सुनेत्रा पवार आणि एका पोलनं सुप्रिया सुळेंना अंदाज दिलाय. साताऱ्यात 2 पोल्सनी शशिकांत शिंदे आणि एका पोलनं उदयनराजेंना कौल दिलाय, तर नगरमध्ये 2 पोलनी सुजय विखे आणि एका पोलचा अंदाज हा निलेश लंके यांचा विजय होईल या दिशेने वर्तवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या सगळ्याचा सारांश जर सांगायचा झाला तर एक्झिट पोलच्या आकड्यांमध्ये शरद पवारांनी लढवलेल्या 10 जागांपैकी शिरूर, दिंडोरी आणि माढा या 3 जागांवर त्यांचे उमेदवार निवडून येतील असा अंदाज तिन्ही पोल्सनी वर्तवलाय. तर बीड, वर्धा, रावेर आणि भिवंडी या 4 जागांवर त्यांचे उमेदवार पराभूत होतील असे अंदाज तिन्ही पोल्सनी वर्तवले. पण सातारा, बारामती आणि नगरमध्ये अजूनही शरद पवारांच्या विजयाची शक्यता 25 ते 50% दरम्यान वर्तवण्यात आली आहे असं आपल्याला म्हणता येतं.
थोडक्यात शरद पवारांचा आकडा या लोकसभेला वाढणार आहे असे अंदाज जवळपास सगळ्याच एक्झिट पोल्समधून वर्तवण्यात आले. पण बारामतीबाबत मात्र 2 पोल्सनी ही जागा अजितदादांना दिली आहे आणि एका पोलने ती शरद पवारांना दिली आहे. त्यामुळे बारामतीचा निकाल नेमका काय लागणार याविषयी सगळ्यात जास्त उत्सुकता असलेली आपल्याला पाहायला मिळतेय. तुम्हाला काय वाटतं? एक्झिट पोल्सनी शरद पवारांना 10 पैकी 4 ते 6 जागा देण्याचा जो अंदाज वर्तवलाय तो खरोखर खरा होईल का? आणि बारामती नेमकी कोणाकडे जाईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.